मी निवडून आलो तर मतदारसंघातील प्रत्येक मतदार हेच आमदार असणार असल्याचे ठाकरे गट सेनेचे उमेदवार अमर पाटील यांची प्रतिपादन. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे ठाकरे गट सेनेचे उमेदवार अमर पाटील यांच्या प्रचारार्थ देगाव येथे आयोजित केलेल्या सभेत ते बोलत होते. उमेदवार अमर पाटील, ठाकरे गट सेनेचे जिल्हाप्रमुख गणेश वानकर, परिणीता शिंदे, भीमराव बाळगे, सुधीर लांडे, दत्तात्रय वानकर, कय्यूम बलोल खान, सुधाकर काळे, सिद्धू कस्तुरे, भरत मेकाले, मल्लेशी बिडवे, अनिरुद्ध दहिवडे, सोमशंकर जोकारे यांच्यासह अन्य उपस्थित होते. अमर पाटील म्हणाले की देगाव जोड कालव्या निधी अद्याप मिळालेला नाही. देगावचे अनेक प्राथमिक सुविधा देण्यात विद्यमान नेतृत्व आमदार कमी पडलेले आहेत. निवडून आल्यास सर्व जाती धर्माला घेऊन विकास कामे करणार आहे. माझा विजय झाल्यास प्रत्येक मतदार हेच आमदार असणार आहेत. गणेश वानकर म्हणाले की गतवेळच्या निवडणुकीत भाजपचे देशमुख यांना मताधिक्य दिलो. वानकर घराणे हे नेहमीच प्रत्येकाचे काम करत आले आहे. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाळासाहेब बंडगर यांनी अमर पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आहे.
एवढ्या महिन्यात आता लाडक्या बहिणीला किती मिळणार आहे माहिती ना आपल्याला? 3,000चा जाहीरनामा जाहीर झालेला आहे, 3,000 रुपये महिन्याला. आणि जे आपला लाडका भाऊ सुशिक्षित बेरोजगार आहे त्याला 4,000चं मानधन महिन्याला मिळणार महाविकास आघाडीच्या जाहीरनामा माध्यमातून. आणि जे महाविकास आघाडी सरकार असताना माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी 2 लाखाचं कर्जमाफी दिलं शेतकऱ्यांना. आज आपल्याला महाविकास आघाडी सरकार आल्यावर 3 लाखाचं कर्जमाफी मिळणार आहे. आणि जे नियमित कर्ज फेडत आहेत त्यांना 50,000चं प्रोत्साहन निधी देखील मिळणार आहे. आज आपल्या सर्वसामान्य जनता आज प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाते, भरमसाठ बिल होते तिकडं, त्यासाठी हेल्थ इन्शुरन्स देखील या महाविकास आघाडी सरकारनं जाहीर केलेलं आहे. 25 लाखाचा हेल्थ इन्शुरन्स आरोग्य विमा आपल्याला मिळणार आहे सर्वांना. असं चांगलं धोरण घेऊन महाविकास आघाडीचा जाहीरनामा जाहीर झालेला आहे. यावेळेस 100% महाविकास आघाडी सरकारच येणार आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करतो की आपलं मतदान जे वाया घालू नका कोणी पण, आपले पाहुणे रावळे मित्रपरिवार जे कोणी असतील त्यांना देखील सांगा, जे निवडून येणारा सीट आहे त्यांनाच मतदान करा असं सर्वांना विनंती करतो मी. माझा अनुक्रमांक 1 नंबर आहे, चिन्ह आहे मशाल. मशाल समोरील मतदान करून प्रचंड बहुमतानं विजय करावा असं विनंती करतो आपल्या सर्वांना. आणि मी सर्व देगाव ग्रामस्थांना मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्व वानकर परिवारांचं देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, ज्यांनी आमचं जंगी स्वागत केलं गावामध्ये, भव्य दिव्य स्वागत केलं, म्हणून त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चालू आहे.
मी गेल्या 12 वर्षापासून या समाजकारण राजकारण क्षेत्रामध्ये मला मंत्रालयापासून ते पंचायत समिती मला सर्व सर्व क्षेत्रामध्ये आला अनुभव आहे. स्थानिक स्वराज्य असू दे, सहकार क्षेत्र असू दे, मी बाजार समितीचा संचालक देखील भूषवलेला आहे. असं सर्व क्षेत्रामध्ये मला अनुभव आहे. म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये विकास करण्यासाठी सोपं जाणार आहे. आज आपल्याला माहिती आहे, आपले स्थानिक जे आमदार आहेत, विद्यमान आमदार, अनेक लोकांनी व्यथा मांडले, दादाने देखील, गणेश दादाने देखील व्यथा मांडले. दादा नगरसेवक असताना अनेक विकास कामं केले. आज आपले आमदार 10 वर्ष आमदार होते, मंत्री होते, म्हणावं तसं विकास झाला नाही. आज आपल्या देगाव एक्सप्रेस कालवाला निधी येणे गरजेचं होतं, फक्त कागदावरच आहे. आज आपल्या इथं बॅरेज होणे गरजेचं होतं सीना नदीवर, तिथं देखील बॅरेजेस झाले नाही. आज आपल्याला MIDC होणे गरजेचे या भागामध्ये, ज्येष्ठ नागरिकांना सुविधा मिळणे गरजेचं आहे, बाल उद्यान केंद्र होणे गरजेचं आहे, सर्व शाळा डिजिटल होणे गरजेचं आहे. आज असे सर्व सुविधा मला या तालुक्याचा आमदार झाल्यावर द्यायचं. आज अनेक ठिकाणी रस्ते नाहीत, आज अनेक ठिकाणी असं सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, अशा सर्व अडचणी होत आहे. आमचे वडील माजी आमदार रतिकांत पाटील साहेबांनी या तालुक्याचे आमदार झाले, ग्रामीण भागामध्ये आमदार होते, पण शहरामध्ये आम्हाला नेतृत्व करण्यासाठी संधी भेटली नाही. ग्रामीण भागामध्ये अनेक विकास कामं केले आमच्या वडिलांनी आणि सर्व समाजाला घेऊन कामं केले. सर्व समाजातील सभापा मंडप असू दे आणि सर्व समाजाला न्याय देण्याचं काम आमच्या वडिलांनी केलं. मी पण जिल्हा परिषद सदस्य असताना अनेक विकास, कोट्यावधीचे विकास कामं आमच्या भागामध्ये केले आणि सर्व समाजाला न्याय दिलेला आहे. आज आपले आमदार आपल्या ग्रामीण भागामध्ये वडापूर बॅरेज करतो म्हणले, तिकडे ते करू शकले नाहीत. आपल्या भागामध्ये नवीन हॉस्पिटल होणे गरजेचं आहे, शेतकऱ्यांना कोल्ड स्टोरेजची गरज आहे, वेअरहाऊसची गरज आहे. असे सर्व सुविधा आमदार झाल्यावर माझं विजन आहे, हे आपल्याला सर्व सुविधा मला द्यायचं आहे. आज आपण बघता अनेक अनेक उमेदवार आज अपक्ष उमेदवार थांबलेले आहेत. हे फक्त माझे मत खाण्यासाठी थांबलेले आहेत. यांचे कोणाचे धोरण नाही, हा फक्त महाविकास आघाडीच्या उमेदवाराला अडचण यावा म्हणून हे लोक थांबले. मामा बंडगर मामाचं नाव घ्यायचं राहिलं मगाशी, त्यांनी मला जाहीर पाठिंबा दिलं. धनगर समाजचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, आमचे पाटील परिवाराचे ते खास आमची मैत्री आहे, आमच्या वडिलांचे खास मित्र आहेत ते, आमचे रविकांत पाटील साहेब माजी आमदारांचे खास मैत्री आहे त्यांची. म्हणून हे आमच्या वडिलांचं मैत्री जपून, काकांचं आमच्या रविकांत पाटील साहेबांचं मैत्री जपून त्यांनी मला पाठिंबा दिलं. हे तुम्ही पाठिंबा दिलेलं मी कधी विसरू शकत नाही मामा, त्याच्या आयुष्यभर मला आठवण राहील. आणि मी दिलगिरी व्यक्त करतो, तुमचं ते नाव घेऊ शकलो नाही. आज तालुक्याचं मी आमदार झालो तर तुम्हीच आमदार असणार आहे मामा, अशा पद्धतीचं काम असणार आहे. आणि आज आपले गणेशदादा वनकरांच्या आपण गावी आलो. दादा तुम्ही स्वतः उमेदवार आहेत, मी नाही आहे. ज्या प्रकारे तुम्ही दादांना 2014 साली वन साइड मतदान केलं, त्याच प्रकारे तुम्ही मला मतदान स्वरूपी आशीर्वाद करावा म्हणून विनंती करतो आपल्या सर्वांना. आणि या भागाचे आमदार दादाच असणार आहेत, आज तुम्हाला सांगतो. दादा जे जे मागणी केलेत ते पहिल्या टप्प्यामध्ये मी मंजूर करणार आहे आमदार झाल्यावर, मी सर्वांना वचन देतो. म्हणून आज आपण सर्व एकत्र येणं गरजेचं आहे. आपण लोकसभेला देखील सर्वांनी भरघोस मतदान केलं महाविकास आघाडीला. आता देखील आपलं घरचं आमदार आहे, आज आपला मुलगा थांबलाय, आज आपला भाऊ थांबलाय, आपला नातू थांबलाय आमदारकीसाठी. आज आपण मला आशीर्वाद रूपी मतदान करावं आणि विजय करावा म्हणून आशीर्वाद घेण्यासाठी आलो आपल्याकडे. मी माझं चांगलं विजन आहे, या तालुक्याला द्यायचं आहे, मला विकास करायचा आहे. आज जे बाकीचे उमेदवार आहेत त्यांना अनेक व्यवसाय आहेत, कारखानदार आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत, त्यांना जनतेला वेळ देण्यासाठी वेळ नाही आहे. आज माझा फक्त एकच व्यवसाय असणार आहे, फक्त जनसेवा करणं माझा एकच व्यवसाय असणार आहे येणाऱ्या काळामध्ये. मला प्रामाणिकपणे जनसेवा करायचं आहे. आपण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मला आशीर्वाद कराल आणि आमचं महाविकास आघाडी सरकारच येणार आहे, कारण महाविकास आघाडीचं धोरण चांगलं आहे. आज आपण भाजपमुळं महागाई वाढलेली आहे, महिलांवर अत्याचार होत आहेत, गुंडागर्दी वाढलेली आहे, युवकांचं बेरोजगारी वाढलेली आहे. अशा वेळी महाविकास आघाडी सरकारने एक चांगला जाहीरनामा जाहीर केलेला आहे. राहुल गांधी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक जाहीरनामा जाहीर झालेला आहे. आपल्याला लाडक्या बहिणीवरून
सोलापूर दक्षिण विधानसभेचे महाविकास आघाडीचे आणि माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचे उमेदवार, या घराण्याला दोन दोन आमदारकीचा वारसा आहे. तिसऱ्या येत्या 23 तारखेला जे तिसरे आमदार होणार आहेत असे आदरणीय अमर अण्णा पाटील व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आपल्या महाविकास आघाडीचे सन्माननीय पदाधिकारी, माझ्या गावातील सर्व आशीर्वाद रूपी मंडळी, पंतांनी जी नावं घेतली तीच नावं मी पुन्हा घेऊन पुन्हा वेळ तुमचा घेणार नाही, कारण आणखी पुढं दौरा आहे. त्याच्यामुळं सन्माननीय सर्व व्यासपीठ, माझ्या समोर बसलेले सर्व या भागातील, हे फक्त गावातीलच नाही आहेत अण्णा, हे वाड्या वस्त्या नगरातून 2-2 3-3 4-4 किलोमीटरवरून हे आलेली सगळी मंडळी आहेत. हे फक्त आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. मी पंत आणि मी वेगळं काय बोलणार, जे पंत बोलले त्याच्यावर आता पुन्हा काय मी बोलू शकत नाही. पण अण्णांचे लय पाहुणे आपल्या गावात आहेत या चौकात सुद्धा. मला बिडवे सरांनी सगळ्या आठवणी काढल्या. अगदी कैलासवासी लिंबाजी पाटील साहेब असतील, आणि सर्वात महत्वाचं म्हणलं तर त्यांनी आमच्या आजोबांचं पण नाव घेतलं, त्याचबरोबर सिद्धू तात्याचं नाव, सिद्धू तात्या कराळेंचं नाव घ्यायला ते अजिबात विसरले नाहीत, कारण त्यांचे सगळे पाहुणे आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. अमरांना आत्ताच आमच्या बंधूंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बापूंचं सुद्धा मागच्या वेळेस युती होती, प्रामाणिकपणे काम केलं. 2014ला आम्ही विरोधात होतो पक्षात, पण कसं असतंय बघा भाऊ, 2014ला मी दिलीपराव माने साहेब आणि सुभाष बापू एकमेकाच्या विरोधात उभारलो. आमच्यात तिरंगी लढत झाली. जागा त्यावेळेस युती तुटली, मोदी साहेबांची लाट होती, बापू मोदी साहेबांच्या लाटेत निवडून आले आणि मी लाटात मागं पडलो. घराघरापर्यंत कमळचं चिन्ह आम्ही सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी पोहोचवलं आणि युती तुटली, ते आमदार झाले. पुन्हा युती करून सरकार स्थापन केले, युती झाली, सरकार स्थापन झालं. आणि 2019 ची निवडणूक आली, आम्ही तयारी केली, जागा भारतीय जनता पार्टीला सोडलं आणि बापूंचा प्रचार करा आणि त्यांना निवडून आणा म्हणून. या गावामध्ये फार कमी प्रमाणात 2014 बापूंना मतं मिळाली होती. ज्या वेळेस आम्ही प्रामाणिकपणे त्यांचं काम केलं, आमच्या गावकऱ्यांनी काम केलं, बापूंना भला मोठा या ठिकाणी प्रतिसाद मिळाला आणि त्यांना मोठ्या प्रमाणात लीड मिळाला आणि ते निवडून आले. निवडून आले पण युती झाली नाही. पुन्हा पगडे जे ज्यांच्या विरोधात लढलो त्यांना घेऊन सरकार स्थापन करावं लागेल. ते विचित्रच व्हायला लागले, अवस्था राजकारणाची वेगळी व्हायला लागली सगळी. या गावामध्ये एक इतिहास आहे. गावात आमच्या जुन्या लोकांनी एक संस्कार या ठिकाणी ठेवलेले आहेत. आमच्या इथं निवडणुकांमध्ये सुद्धा निवडणूक झाली 5:30ला पेटी बंद झाली की पुन्हा 6 वाजता आम्ही सगळ्याच पक्षाचे लोक मिळून चहा पितो, असे या गावाचे संस्कार आहेत. आमचं निवडणूक होईपर्यंत निकाल लागेपर्यंतच आमचा विरोध असतो. मग तशीच शिकवण माननीय प्रकाशजी वानकर साहेबांनी आम्हाला दिलेली आहे. आम्ही 3 भाऊ म्हणजे आम्ही ब्रह्मा विष्णू महेश आम्हाला म्हणलं जातं. मग मी असेल, आमचे बंधू दत्तात्रय पंत असतील, विठ्ठल वानकर सर असतील, माझे सगळे सहकारी मित्र असतील, आम्ही सगळेजण आम्हाला मत देणाऱ्याचं पण काम करतो आणि न देणाऱ्याचं सुद्धा काम करतो. अनेक या ठिकाणी अशी मंडळी आहेत की त्यांचे आम्ही भरपूर कामं केलेले आहेत, पण गावामध्ये काही ठिकाणी ते विरोध करतात आणि घरी येऊन आमच्याकडनं काम करून घेऊन जातात. आपल्याच गावातली लोक म्हणतात त्यांना उघडं करा, एकदा कळू द्या. कसं असतं की राहिलं तर एखाद्या बरोबर प्रामाणिकपणे निष्ठेने राहावं. प्रामाणिकपणा असला पाहिजे, निष्ठा असली पाहिजे. या गावानं अनेकांना विजयी केलेला आहे. या गावातल्या या चौकाला महात्मा बसवेश्वर चौक नाही, या महाबसवेश्वरा चौकातूनच हे सगळ्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. तुम्ही आलेला आहात, तुमचाही विजय या ठिकाणी निश्चित आहे. प्रणितीताई सुद्धा याच व्यासपीठावर आल्या होत्या, याच ठिकाणी त्यांची सभा झाली, इथूनच मोठं मताधिक्य द्यायचं आम्ही आश्वासन केलं, तर आमच्या गावाने वन साइडेड मतदान करून त्यांना या ठिकाणी निवडून दिले. अमरांना या गावातील बरेचसे प्रश्न मी सोडवलेले आहेत, पण मोठे प्रश्न आमचे आणखी प्रलंबित आहेत. आम्हाला आणखी पाण्याच्या टाक्याची गरज आहे, जेणेकरून आम्हाला दिवसा पाणी पुरवठा करेल. आमच्या माय माता भगिनी हे रात्री पाणी भरतात, कारण आमच्याकडे स्टोरेज काय नाही आहे, स्टोरेज टाक्या नाही आहेत. पाणी साठवून ठेवता आलं तरच आम्हाला वेळेनुसार देता येतं. दररोज माझ्या माय माऊली माता भगिनीची अडचण आहे, एकतर 6-6 दिवसाला पाणी येतं, त्याच्यामध्ये सुद्धा रात्री बेरात्री झोपेचं खोटी करून त्या ठिकाणी उठावलं. आमच्या इथं जिमखाना नाही आहे, तालीम नाही आहे, सगळे आहेत पण बंद पडलेले आहेत. आम्हाला गार्डन नाही आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी नाना नानी पार्क नाही आहे, काही मोठ्या समाज मंदिरं प्रलंबित आहेत. देगाव हे गावठाण आहे, पण देगावचं मतदान वाड्या वस्त्यांनी शेतांनी विखुरलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी पाणंद रस्त्याची गरज आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतनं रस्ते होणं गरजेचं आहे. देगावमध्ये नाले, पूर्ण हा नाला ओढा पूर्ण गावाच्या कडेनं फिरलेला आहे. प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं आमचा रस्ता आहे तिथं पूल बांधण्याची गरज आहे. आमचे असे मोठे प्रश्न जे नगरसेवकच्या निधीतनं होऊ शकले नाहीत असे प्रश्न आमचे बाकी आहेत. आणि मी तुम्हाला विनंती करतो की आपण आमदार होणारच आहात. आपण आमदार झाल्यानंतर देगावला आपल्याला झुकतं माप द्यावं लागेल. देगावची सगळी तुम्हाला कामं करावी लागतील, नाहीतर आमचे देगावकर बी लय आगाव आहेत, तुमच्या घरी येऊन बसतील. त्यामुळं आपण सगळे कामं करचाल याची मला खात्री आहे. आपण एका पक्षात काम करतो, एका संघटनेत काम करतो. आतापर्यंत तुम्हालाही बरेचसे आमिष आले, तुम्हालाही बरेचसे प्रलोभन आले, तुम्हालाही भरपूर ऑफर आले, मलाही आले. मला तर कुठलाच पक्ष सोडला नाही. तरी सुद्धा तुम्ही आम्ही निष्ठेनं आपल्या भगव्या झेंड्याखाली, बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराखाली, आपण उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात काम करत आहेत.
माननीय प्रकाशजी वानकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक गावच्या अडचणी, आमच्या काही विषय आहेत ते सगळ्या प्रकारचे सोडवले जातात. अजून सुद्धा आमच्या घरामध्ये न्याय देण्याचं काम या ठिकाणी माध्यमातून चाललेलं असतं आणि आम्ही
राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष आहे अजित पवार गटाचा. मी फॉर्म भरलेला होता. माझा फॉर्म काही कारणास्तव राहून गेला, म्हणजे मला लढाच होतं, पण मला वरनं नेत्यांचा फोन आल्यामुळं मला पाठिंबा द्या असं काय विषय झाला, पाठिंबा वगैरे देत नाही म्हणलं. पण सध्या तालुक्यातली परिस्थिती बघितली तर अमर पाटलासारखं नेतृत्व, युवा नेतृत्व या तालुक्याला आपल्या लाभलेलं आहे. आणि माझे जे कार्यकर्ते आहेत दक्षिण तालुक्यामध्ये, त्या सगळ्यांचे आम्ही विचार विनिमय करून सगळ्यांचा एकच सूर आला की आपण सगळ्यांनी अमर पाटलाला मदत करायची, कोणाच्या पाठीशी न जाता एका युवा नेतृत्वाला मदत करायचं हे आमचं ठरल्यामुळे मी आज अमर रतिकांत पाटील या व्यक्तीला जाहीर पाठिंबा देण्यासाठी तुमच्या देगाव गावामध्ये आलो होतो. आता आम्ही उद्यापासून आमचा कार्यक्रम दक्षिणमध्ये चालू होईल आणि आमचा कार्यक्रम कसा असतो या धनदागड्यांना आम्ही उद्या धावून देऊन 20 तारखेला 100% अमर पाटलाला मदत करून 23 तारखेला गुलाल देगावमध्ये येऊनच गणेशदादाच्या ऑफिसमध्ये उधळू, एवढाच मी शब्द देतो आणि मी थांबतो.